देवळा येथील welcome हॉटेल प्रकरण, ताब्यात घेतलेल्या गुन्ह्यातील महिला बांगलादेशी असल्याचे तपासात निष्पन्न. बांगलादेशी पीडित महिला व दीपक ठाकरे विरुद्ध गुन्हा दाखल. माननीय पोलीस अधीक्षक श्री विक्रम देशमाने साहेब, माननीय अपर पोलीस अधीक्षक श्री आदित्य मिरखेलकर साहेब यांना मिळालेल्या बातमीनुसार व मार्गदर्शनाने तसेच माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी किरणकुमार सूर्यवंशी साहेब यांच्या सूचनेप्रमाणे देवळा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्री सार्थक नेहते साहेब व त्यांच्या पथकाने दिनांक 21 फेब्रुवारी रोजी देवळा पोलीस ठाण्याच्या हद्दीत हॉटेल welcome या ठिकाणी चालू असलेल्या अवैध वेश्या व्यवसायावर केलेल्या कारवाईमधील मिळून आलेल्या दोन महिला या बांगलादेशातील असल्याचे पोलीस तपासात निष्पन्न झाले. अवैधरित्या भारतात आल्याबाबत या महिलांवर देवळा पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दिनांक 21 फेब्रुवारी रोजी माननीय अपर पोलीस अधीक्षक सो नाशिक यांना मिळालेल्या माहितीनुसार देवळा पोलीस ठाणे हद्दीतील मालेगाव रोडजवळील हॉटेल welcome या ठिकाणी हॉटेल मालक व मॅनेजर हे सदर हॉटेलवर गरजू महिलांना पैशाचे आमिष दाखवून स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी वेश्या व्यवसायासाठी घेऊन डांबून ठेवून त्यांच्याकडून बळजबरीने वेश्या व्यवसाय करून घेत आहेत बाबत खात्रीशीर बातमी मिळाल्याने पोलिसांनी छापा टाकून कारवाई केली. सदर कारवाईबाबत पोलीस निरीक्षक सार्थक नेहते यांच्या फिर्यादीवरून देवळा पोलीस ठाणेस अनैतिक मानवी व्यापार प्रतिबंध अधिनियम कलम 3, 4, 5, 6 व भारतीय न्याय संहिता 2023चे कलम 143(1), 143(2), 143(3) अन्वये देवळा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केलेला होता. सदर गुन्ह्याचा तपास देवळा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सार्थक नेहते करीत होते. सदर गुन्ह्यातील मिळून आलेल्या दोन महिला या बांगलादेशी असल्याचा संशय असल्याने त्या दृष्टीने सखोल तपास सुरू होता. तपासात सदर महिला ह्या बांगलादेशी असल्याचे निष्पन्न झाले. त्यांनी दोघींनी स्वतःची खरी ओळख लपवून अनधिकृतपणे भारताच्या सरहद्दीवरील गस्ती पथकाची नजर चुकवून मुलकी अधिकाऱ्याच्या परवानगीशिवाय, वैध प्रवासी कागदपत्रांशिवाय किंवा भारत सरकारने अथवा भारतीय सीमेवरील नोंदणी अधिकाऱ्यांनी नेमून दिलेल्या मार्गाव्यतिरिक्त घुसखोरीच्या मार्गाने भारतीय सरहद्दीत प्रवेश केलेला असल्याने त्या दोन्ही महिलांविरुद्ध देवळा पोलीस ठाणे पोलीस निरीक्षक श्री सार्थक नेहते यांच्या फिर्यादीवरून दिनांक 24 फेब्रुवारी रोजी नियम 3 सह 6 पारपत्र भारतात प्रवेश नियम 1950 सह परिच्छेद 3(1) अ परकीय नागरिक आदेश 1948 सह कलम 14 परकीय नागरिक आदेश 1946 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदर गुन्ह्याचा तपास पोलीस निरीक्षक सार्थक नेहते यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक दामोदर काळे करीत आहेत. S9TV न्यूजसाठी शरद पवार, चिंचवे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.